बीड जिल्ह्यातून आणखीन एक दुःखद आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील, ज्यामध्ये एक अठ्ठावीस वर्षीय शिक्षक आपल्या दोन वर्षीय मुलीची एका फेसबुक पोस्टमध्ये माफी मागतो आणि स्वतःचे आयुष्य संपवून घेतो. आता ही घटना काय आहे हे आपण बघू. तर बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यात स्वराज्यनगर या भागात धनंजय अभिमान नागरगोजे हा शिक्षक आपल्या स्वतःचे आयुष्य संपवून घेतो. आपले आयुष्य संपवण्याच्या आधी तो आपल्या दोन वर्षीय मुलीसाठी एक फेसबुक पोस्ट लिहितो, जी सध्या खूप चर्चेत आहे. तर काय लिहिले आहे त्याने त्या पोस्टामध्ये हे आपण बघू. ज्या लोकांमुळे धनंजय नागरगोजेंना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं त्यांचेही नावं यांनी या पोस्टमध्ये लिहिले आहेत. तर नेमकं या पोस्टमध्ये काय लिहिलं आहे हे आपण वाचूयात. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर एकदा तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती, तीन वर्षे. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळलाच नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगलाच वागला. पण नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला मला हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेमध्ये गेले अठरा वर्षे झालं काम करतोय, मला अजून पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सर्वात सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याचा पण लायकीचा नाही मी, तरी पण शक्य झाले जेव्हा तुला कळेन तेव्हा मला माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद अमोल गोविंद उर्फ अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे, ज्यांच्यामुळे मी माझे जीवन संपवित आहे. आत्तापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे. सर्वांना माझा शेवटचा रामराम. तर भावांनो, अशा प्रकारची एकदम दुःखद घटना बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातून समोर आली आहे. आता यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या आरोपींना काय शिक्षा होईल हा तर येणारा काळच सांगेल.